नमस्कार मैत्रिणींनो, Dnyaneshwari Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला तीन तासामध्ये दही कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा किती छान आणि सुंदर असे दही तयार झालेले आहे. आपला उपवास असेल तर आपण हे दही पटकन लावू शकतो. बघा किती छान आहे दही हे. मी आज सकाळी आठ वाजता दूध आणले, ते दूध आता मी तापवून घेणार आहे. एका भांड्यामध्ये दूध शोधून घ्यायचे आणि ते आपण तापत ठेवायचे. त्याच्यामध्ये थोडेसे पाणी घालायचे, भरपूर घालायचे नाही, मग त्याला थिकनेसपणा चांगला येतो. एका गॅसवरती बारीक मंद आचेवर दूध तापवून घ्यायचे, त्याला खूप छान साय येते. आता आपले दूध तापलेले आहे, ते आपण एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये दूध आपले कोमट करून घेणार आहोत. ते आता आपण दूध थंड करून घेऊया. त्याच्यावरील साय आपण त्या दुधामध्येच विरघळून घेऊया. दुधाच्या बाजूचे जे पाणी आहे ते गरम होते, त्याच्यामुळे आपले दही छान लागते. आता ते दूध कोमट झालेले आहे, त्या दुधामध्ये आपण दोन चमचे दही घालून घेणार आहोत. दोन चमचे दही घातल्यानंतर ते दुधामध्ये दही छान प्रकारे असे हलवून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. ते दूध दुधात मिक्स झाले की त्याच्यावरती आपण त्या मोठ्या भांड्यावरची प्लेट झाकून घ्यायची. ते आता आपण भांडे एका उबदार जागी ठेवूयात आणि तीन तासानंतर पाहूया. आपले दही खूप छान आणि सुंदर असे तयार झालेले असेल. आता तीन तास झालेले आहेत, आपले दही तयार आहे. पहा किती छान दही लागलेले आहे. आता आपण कधीही तीन तासामध्ये दही तयार करू शकतो आणि तेही घरच्या घरी. पहा किती छान आणि सुंदर असे दही तयार झालेले आहे. मुलांना अचानक दही साखर खायचे असेल, आपला उपवास असेल तरीही आपले दही तयार होईल. धन्यवाद मैत्रिणींनो.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.